अबोली या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागामध्ये अंकुशवरती घाणेरडे आरोप होत असतात आणि आता देवदत्त अंकुशवरती एकावरती एक एकावरती एक घाणेरडे आरोप करत म्हणतो, म्हणजे अंकुश शिंदेसारखा हा माणूस कधीही काहीही करू शकतो. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं ना, सोनिया बघितलं, फुलवा बघितलं, आता अबोली आणि त्यानंतर मनवा. आणि खरं सांगू का तर यांच्याकडे एक एन्काउंटरचा सुद्धा केस चालू होती. यावरती मग मात्र इकडे अंकुश म्हणतो, पण मी कोर्टात निर्दोष सिद्ध झालोय, मी मी निर्दोष होतो. यावरती देवदत्त म्हणतात, तसेच ना तसेच प्रतापराव पण निर्दोषच आहेत. अबोली उभी राहते आणि म्हणते, अंकुश सरांच्या कॅरेक्टरवरती नको नको ते सगळे आरोप केले जात आहेत, या कोर्टामध्ये हे ऐकून घेतलं जाणार नाही. त्यावरती वकील म्हणतात, अबोली मॅडम हेच खरं तर तुमच्या वकिलाने बोलायला पाहिजे ना. जज म्हणतात, हो बरोबर आहे, हे तुमच्या वकिलाने बोलायला पाहिजे, तुम्हाला मध्ये मध्ये बोलण्याची परवानगी नाही आहे. अबोली आता रागारागात समीरकडे पाहत बसते, तो काही बोलायलाच तयार नसतो. म्हणजे ॲक्च्युली हा समीर खरंच वकीलपत्र घेतलंय की तो सुद्धा प्रतापरावांची आणि देवदत्तची जी हुजुरी करतोय असा आता संशय यायला लागतो. त्यानंतर पुढची प्रोसिजर सुरू होते आणि आता इकडे देवदत्त म्हणतो, मला ना मनवा कशी आहे हे सगळ्या जगासमोर आणण्यासाठी काही लोकांना समोर बोलवायचं आहे. आता ती तीच व्यक्ती असते जिला मनवाने बेदम मार दिलेला असतो, कारण वस्तीमधल्या मुलांना शिकण्यासाठी तो नकार देत असतो. पण तो माणूस आता कोर्टामध्ये येऊन सांगतो, ही मनवा आहे ना, ही मनवा एकदम खतरनाक चीज आहे, मला कित्येक वेळेला मारपीट केले आणि संताप केलेला आहे हिने, हिला ना जबरदस्त हिने सगळ्यांना फसवणूक केले, म्हणजे काम तर करायची ही नको तेच, पण दुसऱ्यांमध्ये अत्याचार करणं, दुसऱ्यांना मारणं हे सगळं हिला जमतं. यावरती अबोली विचार करते की काय आहे हे, समीर सर काहीच बोलत नाहीयेत. अबोली म्हणते, सर अहो तुम्ही बोला की, मनवाने हे त्यावेळेला मुलांच्या शिक्षणासाठी केलं होतं, तुम्ही काहीच बोलत नाहीयेत. यावरती समीर म्हणतो, तुम्ही आता मला सांगताय हे किती खरं किती खोटं मी कसं मानू, मला कसं कळणार की हे खरं आहे खोटं आहे आणि मनवा खरं बोलत होती ते. तुम्ही माझ्यापासून आत्तापर्यंत कित्येक गोष्टी लपवून ठेवल्यात, ही सुद्धा गोष्ट खोटी असेल तर मी कसा विश्वास ठेवावा, असं म्हणत समीर या सगळ्यामध्ये हात झटकतो. आणि आता इकडे देवदत्त सांगायला लागतो, कसं आहे ना, मनवाचा व्यवसाय कुणाहीपासून लपलेला नाहीये आणि त्या दिवशी त्या दिवशी मनवा तिचा व्यवसायच करत होती. मनवा किती खोटारडी आहे, ती प्रोफेशन करते वेगळं, पण साळसूतपणाचा आव आणते. का आणायचा हा साळसूतपणाचा आव? त्या दिवशी ज्या वेळेला ती तिकडे सापडली होती मग त्या अवस्थेत, तेव्हा पण तिच्या पर्समध्ये पैसे होते. कुठून आले हे पैसे? मनवा म्हणते, पैसे मला खरंच आठवत नाही की माझ्या पर्समध्ये पैसे होते. यावरती मग मात्र देवदत्त म्हणतो, हो यांच्या पर्समध्ये पैसे सापडलेत आणि आत्ता ह्या सोयीस्करपणे विसरतायत, या हीच कामं करतात, पैसे मिळवण्यासाठी हाच त्यांचा प्रोफेशन आहे आणि मग जर का हे काम त्या करतायत मग आत्ता का नकार देतायत, आत्ता साळसूतपणाचा आव आणण्याची गरज काय? अबोली सांगत असते, समीर सर तुम्ही बोला, तुम्ही काहीच बोलत नाहीयेत. मनवाच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जात आहेत. आता मनवाला हा अत्याचार सहन होत नाही. मनवा हेच करते, खोटारडी आहे. मनवा म्हणते हो हो हो, मी आले गटारातून, मी करते ही कामं, मी अशीच आहे, असं म्हणत मनवा बिचारी फर्स्ट्रेट होते आणि आपला गुन्हा म्हणजे न केलेले गुन्हे कबूल करून बसते. बिचारे मनवाला ह्या सगळ्या प्रश्नांच्या भडीमाराचा खूप खूप त्रास होत असतो आणि आता ती रडायला लागते. रडता रडता आपले डोळे पुसते आणि त्याच वेळेला अबोली पुन्हा म्हणायला लागते की ह्या सगळ्या मनवावरती आरोप थोपले जात आहेत, हे सगळे बिनबुडाचे आहेत. त्यावेळेला मग मात्र देवदत्त म्हणतात, अबोली शिंदे तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्याच आता जज साहेबांनी सांगितलं ना की तुमच्या वकिलांनी हे बोलायला पाहिजे, पण तुमचे वकील काही बोलत नाहीत, तुम्ही बोलून काय उपयोग आहे. अबोली रागारागात आता मात्र पुन्हा एकदा समीरकडे पाहते. समीर मान खाली घालून बसलेला असतो. अबोलीच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे. तितक्यात देवदत्त म्हणतो, या अबोली मॅडम, तुम्हाला बोलायची हौस आहे ना, या आता विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला. विटनेस बॉक्समध्ये आता मात्र अबोलीला बोलवल्यावरती इकडे आता देवदत्त सांगतो, मला सांगा तुमचे आणि तुमच्या वडिलांचे संबंध कसे होते? अबोली म्हणते, मला आणि माझ्या आईला माझ्या वडिलांनी कधी आपलं मानलंच नाही. माझे आणि माझ्या आईचे माझे वडील खूप हाल करायचे, असं म्हणत अबोली जी सत्य परिस्थिती आहे ती सांगते. देवदत्त म्हणतो, ठीक आहे, तुम्ही हे सांगितलं ना, थोड्या वेळासाठी बाजूला व्हा, पुन्हा तुम्हाला मी परत बोलवीन, पण त्याआधी मला यांची आई प्रमिला अहिरे हिला आता कोर्टामध्ये बोलवायची परवानगी पाहिजे. मग प्रमिला अहिरेला कोर्टामध्ये बोलवलं जातं. प्रमिला अहिरे कोर्टामध्ये आल्यावरती देवदत्त म्हणतो, आत्ता जे अबोलीने सांगितलं ते सगळं खरं आहे का? म्हणजे या सगळ्यामध्ये तुमच्यावरती अत्याचार व्हायचा का, तुमच्यावरती आणि त्यांच्या मुलीवरती? यावरती प्रमिला फिरते. प्रमिला म्हणते, नाही, माझ्या नवऱ्याने माझ्यावरती कधी कधी अत्याचार केला नाही आणि अबोलीवरती सुद्धा नाही. म्हणजे मी आणि भावनाताई आम्ही दोघी जणी बहिणीसारख्या राहतो, आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही, कोणताही दुस्वास नाही किंवा आम्ही एकमेकीला त्रास देत नाही किंवा प्रतापराव आम्हाला त्रास देत नाही. अबोली जे बोलते ते चुकीचं आहे. आता प्रमिला आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी जे काही सामदाम दंडभेद वापरायचा असतो तो सगळा वापरत असते, पण इकडे अबोलीची केस याच्यामुळे वीक पडत असते. देवदत्त म्हणतात, ठीक आहे, तुम्ही बसा जागेवरती. असं म्हटल्यावरती पुन्हा देवदत्त अबोलीला बोलवतो आणि म्हणतो, मला पुन्हा एकदा अबोली शिंदेला बोलवायची परवानगी मिळावी. मग अबोली येते आणि त्यावेळेला देवदत्त म्हणतो, कसं आहे ना, तुमचा ना तुमच्या वडिलांवरती राग आहे आणि तो राग तुम्ही आत्ता काढलेला आहे. तुमच्या आईने सांगितलेलं आहे की ते तर तिच्यासोबत चांगलं वागत होते, मग तुम्हाला मग तुम्हाला इतका राग कसला वडिलांचा? अबोली म्हणते, वडिलांनी माझ्यावरती आधीपासून अत्याचारच करत आले आणि मी काही खोटं बोलत नाहीये, असं म्हणत अबोली आपली बाजू सांगते. त्यावेळेला देवदत्त आता एक वेगळाच पॉइंट काढतो. देवदत्त म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे अबोलीचा मुळातच आपल्या वडिलांवरती पहिल्यापासून राग आहे, अबोलीचा वडिलांवरती राग आहे आणि तो राग काढण्यासाठी तिने मनवाचा वापर केलेला आहे. म्हणजे आता मनवाचा मनवाला हाताशी धरून ती आपल्या वडिलांनाच या सगळ्या केसमध्ये अडकवू पाहते आहे. असं काही घडलंच नव्हतं, म्हणजे त्यावेळेला हे काही घडलं नसताना हा असा देखावा उभा केलाय की मनवावरती अत्याचार झालाय आणि मनवावरती अत्याचार करणारा दुसरा तिसरा कुणी नसून प्रतापराव आहे. तुम्ही बघितलं ना काल माझ्या अशिलांची प्रतापरावांची काय हालत झाली होती ते, त्यांना तुम्ही पाहिलं ना कशा एका परिस्थितीमधून ते चालले होते ते, आणि या परिस्थितीमधून जात असताना ते कोलमडले, पुन्हा सावरले, तरीसुद्धा ही मुलगी त्यांच्यावरती अत्याचार करायचं काही थांबवतच नाही. अबोली म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, म्हणजे मी मुद्दाम हे सगळं करते आहे का, प्रतापरावांवरती खोटे आरोप करते आहे का? यावरती देवदत्त म्हणतो हो, तुम्ही प्रतापरावांवरती खोटेच आरोप करतायत, दुसरं काय बोलायचं. यावरती आता मात्र अबोली शांत होते आणि मग देवदत्त म्हणतो प्रतापरावांवरती खोटे आरोप होत आहेत, ही मनवा खोटं बोलते, यासाठी मला इथे एक खेळ खेळायचा आहे आणि तो खेळ असणार आहे मनवाच्या सोबतचा. मनवाने ज्या पद्धतीने गुन्हेगाराला ओळखलेला आहे ना तीच पद्धत मी इथे वापरणार आहे असं म्हणत आता इकडे मनवाच्या डोळ्यावरती पट्टी बांधण्यासाठी देवदत्त सांगतो आणि म्हणतो मी आता या इथे प्रतापराव कसे निर्दोष आहेत हे सिद्ध करतो. आता मनवाच्या डोळ्यावरती पट्टी बांधली जाते. अंकुश मनवाच्या डोळ्यावरती पट्टी बांधतो आणि डोळ्यावरती पट्टी बांधल्यावरती मग मात्र एक एक करत सगळ्या लोकांना समोर आणलं जातं. बरेचसे लोक समोर येतात, म्हणजे आता प्रतापराव असतो, त्याच्यामध्ये प्रिन्स असतो, सगळेजण समोर येतात आणि अजून चार पाच जण असतात आणि प्रत्येकाच्या हातामध्ये ब्रेसलेट घातलं जातं. ब्रेसलेट घातल्यावरती मग मात्र मनवाचे डोळे बांधलेले असतात. डोळे बांधून मनवाला या सगळ्यामध्ये तुझा खरा गुन्हेगार कोण हे ओळखायला सांगितलं जातं. मनवा आता एक एक करत पुढे पुढे चाललेली असते आणि आता ती प्रत्येकाच्या हाताला हातावरती आता हात ठेवते, प्रत्येकाचा हात टटोलून बघत असते. कुणाच्या हातात ब्रेसलेट आहे, कुणाच्या हातामध्ये तेच ब्रेसलेट आहे, कुणाचा स्पर्श वेगळा आहे, हे सगळं आता मनवा पाहत असते. मनवा एक एक करत पुढे शिरते. आधी दोन वेगळे व्यक्ती ठेवलेले असतात आणि त्यानंतर प्रतापराव उभे असतात, त्यानंतर अजून एक व्यक्ती आणि मग इकडे असतो प्रिन्स. मनवा आधीच्या दोन व्यक्तींना सोडते आणि नंतर प्रतापरावांच्या इकडे येते. प्रतापरावांच्या इथे आल्यावरती बराच वेळ ती ते ब्रेसलेट टटोलत बसते आणि इकडून तिकडून पाहते. प्रतापरावांची आता हवा टाईट होते, म्हणजे हिने जर आता कोर्टामध्ये मला ओळखलं तर तर आत्तापर्यंत देवदत्तने केलेला सगळा प्लॅन फिसकटेल. पण मनवा तिथून पुढे जाते. पुढे गेल्यावरती आता मात्र इकडे आता मोठा हायसा प्रतापरावाला मिळतो. तो विचार करतो चला सुटलो मी. मनवा पुढे जाते, त्या माणसाचा हात धरते, त्या माणसाचा हात धरून ती सांगते हाच हाच तो माणूस, यानेच केलं सगळं. आता ब्रेसलेटची अदलाबदली केली असल्यामुळे हे सगळं घडलेलं असतं. मग मनवा आपल्या डोळ्यावरची पट्टी काढते आणि समोरच्या माणसाला बघून आता मात्र मनवा हादरते, हा कोण आला मध्येच? त्यावरती देवदत्त म्हणतात बघितलं, म्हणजे कोर्टामध्ये हे सगळं असं सिद्ध होत नसतं. हिने कसा गुन्हेगार पकडला तर डोळ्यावरती पट्टी बांधून.
ही जेव्हा ज्या वेळेला हे सगळं घडलं तेव्हा हिच्या डोळ्यावरती पट्टी होती, मग गुन्हेगार हिने पाहिलेलाच नाही, मग रँडमली कुणालाही गुन्हेगार धरायचं. आणि या सगळ्यामध्ये अबोलीने तिचा स्वार्थ साधला आपल्या वडिलांना जेलमध्ये पाठवण्यासाठी, आपल्या वडिलांचा बदला घेण्यासाठी अबोलीने तिचा वापर केला आणि तिला हे सगळं करायला लावलं. नाहीतर कोर्ट पुराव्याशिवाय चालतं का? काय पुरावा आहे की प्रतापरावांनी हे केलं? हे फक्त ब्रेसलेट आणि हे ब्रेसलेट सुद्धा चुकीच्या व्यक्तीने घातल्यावरती ते असं ओळखणार. मी हेच सांगतोय, प्रतापराव हे गुन्हेगार नाहीयेत, त्यांना याच्यामध्ये अडकवलं आले, स्वतःच्याच मुलीने अबोलीने त्यांना अडकवण्याचा प्लॅन केलाय असं म्हणत इकडे आता देवदत्त घाणेरडे आरोप करत असतो आणि आता मनवा आणि अबोली या दोघींनाही खोटं ठरवत असतो. हे सगळं घडल्यामुळे कोर्टामध्ये आता प्रतापरावांना बेल मिळते. प्रतापरावांना बेल मिळाल्यावरती ते बाहेर येतात आणि ते अबोलीला म्हणतात, कळलं ना तुला, मी बेलवरती बाहेर आलोय, आज बेलवरती आलोय, पण उद्या मी निर्दोष सुटून बाहेर येईल आणि तू काहीही करू शकणार नाहीस. असं म्हटल्यावरती अबोली तिकडे असलेली एक शाईची बॉटल घेते, प्रतापरावाच्या तोंडावरती फेकते. त्यावरती देवदत्त म्हणतो, हे सगळं केल्याबद्दल तुला जेलमध्ये पाठवू शकतो मी. अंकुश म्हणतो, कोणत्या आरोपाखाली? आत्ताच तुम्ही म्हटलात ना की प्रतापरावांच्या विरुद्ध काही पुरावा नाही म्हणून त्यांना जेलमध्ये पाठवता येणार नाही, मग आता अबोली विरुद्ध तरी काय पुरावा आहे की जेणेकरून तुम्ही तिला जेलमध्ये पाठवाल? असं म्हणत चिडलेला अंकुश आता मात्र देवदत्तालाच कायदा शिकवतो. आता या सगळ्यामध्ये अबोली नक्की कशी केस जिंकणार, समीरला डावलून स्वतः अबोली लढायला निघणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.